आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
बिझनेस गुरु ग्रुपचा अभिनव योजना गुरु फर्निचर ग्राहकांनी केली गर्दी. योजना मर्यादित कालावधीसाठी. आता सर्वांच्याच घरात होम अप्लायन्सेस अर्थात सोफा, दिवाण, टीव्ही व सर्व इलेक्ट्रॉनिक साहित्य खरेदी करणं सोपं झालेलं आहे. कारण गुरु फर्निचर यांनी अशी अभिनव योजना आणली आहे की ती सामान्यांना व सर्वांना सुलभ हप्त्यांमध्ये व कमी दरांमध्येही, तेही चांगल्या दर्जाचे होम अप्लायन्स व इलेक्ट्रॉनिक्स साहित्य खरेदी करता येतील. अकोल्यामध्ये सर्व ग्राहकांना सुवर्ण संधी आली आहे. ती फक्त 35,000 रुपयात पाच वस्तू, तर 45,000 रुपयांमध्ये 11 वस्तू, तेही वॉरंटी आणि गॅरंटीसह. ही अभिनव योजना आहे MIDC 1 स्थित रेल्वे क्रॉसिंग जवळ गुरु फर्निचरमध्ये. या ठिकाणी सर्व ग्राहकांनी व होम अप्लायन्समध्ये साहित्य घेणाऱ्या ग्राहकांनी मोठी गर्दी केलेली आहे आणि याकडे सर्व ग्राहकांचं लक्ष लागलेलं आहे. तर मग या सुवर्ण संधीचा लाभ घेण्याचं आवाहन गुरु फर्निचरचे संचालक यांनी केलंय, ते पण आपल्या व्हिडिओमध्ये.
41,000मध्ये पूर्ण 11 वस्तू. पहिले तर हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. जर तुमच्या नातेवाईकामध्ये कोणाचं लग्न असेल तर लग्नाचा बस्ता सर्वात स्वस्त गुरु फर्निचर मॉलमध्ये. पहिली वस्तू आहे तीन डोअरची अलमारी, दुसरी वस्तू आहे 3+1 1 सोफा, तिसरी वस्तू आहे बेड. बेड लय मोठा, आडवं उभं कुकडे पण झोपतात ते. चौथी वस्तू आहे टीव्ही ठेवायचं शोकेस, पाचवी वस्तू आहे मेकअप करायचा ड्रेसिंग टेबल, सहावी वस्तू आहे बेडवरली गादी, त्यानंतर सातवी वस्तू आहे गादीवरले दोन पिलो, 8 नंबरची वस्तू आहे अंगावर घ्यायचं ब्लँकेट, 9 नंबरची वस्तू आहे चाय नाश्ता करायचा टी टेबल, 10 नंबरची वस्तू आहे चांगल्या ब्रँडेड ज्योती कंपनीचं मिक्सर, 11 नंबरची वस्तू आहे गादी झाकाची कव्हर. हे सर्व वस्तू तुम्हाला भेटणार फक्त 41,000त. एकदा आणखी सांगतो, व्हिडिओ जेवढा शेअर करता येईल तेवढा करा आणि तुमच्या नातेवाईकाचा फायदा करा. तर अकोलेकर व माझे विदर्भकर, हातातून वेळ न गमावता या ऑफरचा लाभ घेण्यासाठी आजच गुरु फर्निचर मॉलला व्हिजिट करा. लग्नाचा बस्ता सर्वात स्वस्त गुरु फर्निचर मॉल मधून तुम्ही घेऊन जा.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.